DARYAPUR तालुक्यातील येवदा, नांद्रुन आणि इतर 36 गावांमध्ये नियमित पाणीपुरवठा होत नसल्याने तालुक्यातील MBR टाक्या नादुरुस्त असल्याबाबत तसेच येवदा परिसरातील पिण्याच्या पाईपलाईन शिकस्त झाल्याने तत्काळ दुरुस्ती करण्याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता विवेक सोळंके यांच्या दालनात गावकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी प्रहारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करण्यात आली. सारासार झालेल्या चर्चेनुसार कार्यकारी अभियंता विवेक सोळंके यांनी सदर समस्या तत्काळ सोडविण्याचे तोंडी आश्वासन दिले. त्यामुळे प्रहारच्या शिष्टमंडळाने तत्काळ समस्या न सोडविल्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या बैठकीत येवदा येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्याचा इशारा सदर बैठकीत दिला. बैठकीला कार्यकारी अभियंता विवेक सोळंके, प्रहारचे प्रदीप वडदकर, विलास कैसर, पुरण मोहोळ, गुड्डू जहागीरदार यांची उपस्थिती होती. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.